समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आमचे नेते ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा शब्द प्रमाण मानून आपण ठरल्याप्रमाणे राजीनामा देत आहोत, असे मत वडूजच्या नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना सौ बनसोडे यांनी सांगितले की आपणास 6 महिने नगराध्यक्ष पदावर काम केले. या काळात सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी काहीतरी करता आल्याचं मनस्वी समाधान होत आहे. आपल्या कार्यकाळात नामदार जयाभाऊंच्या माध्यमातून शासनाच्या नगरोत्थान आणि इतर योजनेमधून सुमारे 4 कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर करून घेतलाय. शिवाय नमो उद्यान 1 कोटी, हुतात्मा स्मारक दुरुस्ती आणि नगरपंचायत इमारतीसाठी निधीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आलेत. महत्त्वाच्या कचरा डेपोसाठी निविदा प्रक्रिया सुरू असून हा प्रश्न अंतिम टप्प्यात आलाय. पोस्ट ऑफिस भैरवनाथ सभा मंडपासाठी नाविन्यपूर्ण योजनेतून निधी मागणी केली आहे. रेव्हेन्यू क्लब इमारत, जिल्हा परिषद शाळा इमारतीसाठी लवकरच मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा स्मारक रस्त्यावरील बंदिस्त गटार कामामुळे काही प्रभागातील लोकांना ऐन दिवाळीत पाणी टंचाईला सामोरे जावे लागल्याबद्दल सौ बनसोडे यांनी खेद व्यक्त केला. तसेच अनेक ठिकाणी टँकरनं पाणीपुरवठा करून लोकांची गैरसोय काही प्रमाणात कमी केल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. विकल्प शेठ शहा यांनी ठरलेल्या वेळेत राजीनामा देऊन सौ बनसोडे यांनी चांगला पायंडा पाडल्याचं सांगितलं. तसेच राजकारणात शब्द पाळले गेले की इतरांना संधी मिळण्याबरोबर पक्ष आणि संस्था पातळीवर सौहार्दाचे वातावरण राहते, असेही सांगितले. प्रास्ताविक जयवंत पाटील यांनी केले. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल माळी, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, गणेश गोडसे, श्रीकांत काळे, रणजित गोडसे, ओंकार चव्हाण, मनोज कुंभार, सुधीर गोडसे, प्रतीक बडेकर, राजेंद्र चव्हाण, अक्षय थोरवे, निलेश करपे, सोमनाथ काळे, राकेश सोनटक्के आदी उपस्थित होते.
आज मी खरंच आनंद मानू का दुःख मानू हे मला कळत नाही, पण आज या राज्याचे मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी 28 मार्च 2025 रोजी मी या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. खरंच आज 6 महिने झाले मी पदभार स्वीकारून, पण ह्या 6 महिन्यात जे जिद्दीनं आणि चिकाटीनं जे मी काम केलं त्या कामाच्या पाठीमागं आणि माझ्या डोक्यावरती एक आशीर्वादाचा हात होता, तो माननीय जयकुमार गोरेभाऊ यांचा होता. आणि वडूजच्या विकासासाठी मी तुम्हाला आठवत नसेल पण मी एक शब्द दिला होता की मी मला मिळालेल्या संधीचं सोनं करेन, तर मी खरंच या संधीचं सोनं करून दाखवलं. आणि वडूजसाठी अगदी वडूजमधल्या जे गोरगरीब जनता आहे त्या जनतेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी मी अगदी दिवस रात्र धडपडून काम करेन हा शब्द मी दिला होता. त्या शब्दाला मी आज सर्वांच्या जागले आणि प्रत्येक लोकांनी मला खरंच साथ दिली. आमचे नगरसेवक असू द्या, नगरसेविका असू द्या, उपनगराध्यक्ष असू द्या, आमचा कर्मचारी स्टाफ असू द्या आणि आमचे CO sir असू द्या, सगळ्यांनी खरंच मनापासून साथ दिली आणि सगळ्यांनी आम्ही एकोप्याने खरंच काम करू शकलो. कसं असतं, पाया जर मजबूत असेल तर झाड उभं राहतं, हे मला लक्षात येतं. आज अगदी इमारत मोठी उभी राहते. आज खरंच सांगायचं म्हणलं तर मला भाऊंनी एक सांगितलं की ताई तुम्ही काम करा, काम करत राहा, कोण काय बोलतंय ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि खरंच मी आज सांगते की मी आज माझ्या पदाचा म्हणजे मी स्वइच्छेनं राजीनामा देते आणि माझ्यावर कुणासाठी मी देत नाही, तर आज आमच्या नेत्याचा शब्द हा आमच्यासाठी कायमचा शब्द आहे आणि शेवटचा शब्द आहे. आज मला 6.5 महिने दिले, ह्यात मी खरंच समाधानी आहे. आणि खरंच जर नेत्याच्या मनात आलं तर भविष्यात सुद्धा मी 100% प्रयत्न करू शकते. हा म्हणजे मी सांगेन आणि जनतेची सेवा करायला मला भविष्यात संधी मिळाली तर मी 100% करेन. आणि आज मी सांगू इच्छिते की आज आपल्या वडूज शहरासाठी आज आपण DPDCतून म्हणजे नगर जिल्हा जिल्हा आज वडूजमधले प्रॉपर जे पेठेतले लोक आहेत त्यांना घेऊन आपण पेठेतलं काम अजून थांबवले, पेठेतलं 24x7चं काम आपण थांबवले. अगदी आपण जे व्यापारी लोक आहेत पेठेतले त्या लोकांना विचारात घेऊनच आपण पुढचं काम करणार आहे. आणि खरंच लोकांची गैरसोय झाली असेल पण आपण त्यातनं मार्ग काढायचा म्हणून आपण अगदी लोकांना टँकरनं पाणी पुरवठा केला. अगदी लोकांना कुठल्याही गोष्टीची ते तर कमी भासून दिली नाही. अगदी मी स्वतः सण असून मी रस्त्यावर उतरून काम केले. काय अगदी म्हणजे मी माझं कौतुक सांगते असं नाही की मी एक ठरवलं की माझ्या घरात नाही, लोकांची जोपर्यंत दिवाळी सुरू होत नाही तोपर्यंत मी माझ्या घरात दिवाळी करणार नाही. आणि खरंच मी म्हणजे 2 दिवस अगोदर दिवाळी चालू झाल्यानंतर मी माझ्या घरात दिवाळी केली. का तर जनतेचं आधी काम आपलं करणं आपलं कर्तव्य आहे. आणि खरंच ते थोडंसं झालं असेल पण मंत्री महोदयांचा फोन आला आणि आम्ही अगदी डे नाईटला आमच्या कर्मचाऱ्यांनी पाईपलाईनचं काम करून घेऊन लोकांना पाणी पुरवठा चालू केला. इथून पुढे आम्ही लोकांना विचारात घेऊनच आम्ही काम करणार.
हे काम सुरू होत.
वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष सौ रेश्माताई बनसोडे या स्वतःहून पदभार सोडत आहेत, पदमुक्त होत आहेत. याला खरंच मोठं मन लागतं. आणि या कार्यक्रमास उपस्थित त्या निमित्तानं आपल्या भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष अनिलजी माळी, उपस्थित वडूज नगरपंचायतीचे उपाध्यक्ष श्री सोमनाथ सेठ, उपस्थित सर्वच नगरसेवक, यामध्ये प्रामुख्यानं जयवंत पाटील असतील, गिरीश गोडसे असतील, सुधीर गोडसे असतील, ओंकार चव्हाण असतील, मनोज कुंभार असतील, उपस्थित सर्व नगरसेवक, आपल्या खटाव तालुक्याचे पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री धनंजय क्षीरसागर, उपस्थित सर्वच पत्रकार, या ठिकाणी उपस्थित प्रमुख कार्यकर्ते राकेश सोनटक्के असतील, निलेशजी करपे असतील, खटाव मंडलचे युवा नेते अक्षयजी थोरवे, प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी स्वागत. खरोखरच मॅडमनी 195 दिवसाचा कार्यकाळ भोगला आणि 195 दिवसाचा कार्यकाळ भोगत असताना जर खरंच आत्मीयता असेल कशी असते हे पाहण्यासारखं आहे. तर 195 दिवसाच्या कार्यकालाकरता त्यांनी साधारणतः 20 कोटी रुपयाचा निधी माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मागं लागून सातत्याने प्रयत्न करून आपल्या वडूजकरता खेचून आणला. कामाचा कार्यकाळ ह्यांना फार कमी मिळाला, पण काम करायची चिकाटी, आपल्या समाजाकरता काहीतरी द्यायचं, आपण ज्या ज्या गोष्टी आपण समाजाकरता बोललो आहोत किंवा आपण वचनबद्ध झालो आहोत त्या त्या पूर्ततेकडे कशा घेऊन जायच्या याचा लेखाजोखा त्यांनी आता वाचला. कामाची त्यांची काम.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सचिन गुरव, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.